Hi, good evening. चला तर आजचा ब्लॉग माहितीच आहे आपल्याला कशाचा आहे. आज आ- आ- महालक्ष्मी बसलेले आहे, ज्येष्ठ गौरींचे आवाहन झालेले आहे. आज आहे अ, ज्येष्ठ गौरींजवळ जेवण आणि तिथेच आज ओटी पण भरायला जायचं आहे. तर आज मी ओटी भरणार आहे, तिथे महाप्रसाद पण आहे, ते पण घेऊ आपण सोबत सोबत आणि दर्शन पण घेऊ. आणि आता बघा कृषिका पण रेडी झाली आहे. हे बघा, हाय कर कृषिका.
हाय.
आणि हे बघा मी अशी रेडी झाली, सारिका पण आली आहे, तिला पण चल म्हटलं. आणि मी बघा मस्त गजरा वगैरे पण घातलाय, हे बघा.
झालं का?
हो कोमल हो.
आणि मी महालक्ष्म्यांसाठी ओटी घ्यायला गेली होती तेव्हा तिथे मी महालक्ष्म्यांसाठी दोन वेणी पण घेतल्या.
ते खरकट्या कपडे तर गरम करून ना.
तर त्या तेव्हा त्यांनी मला हा गजरा पण दिला, त्यांच्याकडे उरलेला
तिला कपडे छान नाही म्हणत भाऊजी.
अरे ते घालायला पहा, तीन चार कपडे काढून सरळ काढून फेकले
होता, त्यांनी तो देऊन दिला,
हे छी छी आहे,
तिने.
तर मग मी तो घातला.
गंदे कपडे, गंदे
आणि मी माझा पूर्ण लुक पण दाखवते तुम्हाला, बघा कशी
गंदे नाही मला
घाणेरडे कपडे.
साडी वेअर केली आहे. तर चला
काय
हे छान नाही आहे.
चला तर माझा मी साडीचा पण पूर्ण लुक दाखवलेला आहे तुम्हाला, कशी दिसते ते नक्की सांगा. आणि आता आपण जाऊ महालक्ष्म्यांकडे, ओटी वगैरे भरू, मी सगळं दाखवेल तुम्हाला, तुम्ही पण बघा, तुम्ही पण दर्शन घ्या आणि कसं वाटतंय ते नक्की सांगा.
अगं याने सॉक्स घाल ना.
व्हिडिओ खूप छान येईल, व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
ए सॉक्स कोणा घालते?
आणि कृषिका काय झालं तुला? कृषिका बघा कशी करते. हां बघा आता कृषिका काय करते, मावशीचा ड्रेस स्ट्रेटनिंग करून देते. बघा तिने माझी साडी करून दिली ना सारिकाने, त्याच्यामुळे तिला म्हण तिला ती म्हणते की मला पण करायचं आहे. करा ओ सारिका मावशी, शिकून घ्या रिंकूकडून, सॉरी कृषिकाकडून. झालं कृषिका, झालं का? हे बघा मिस्टर पण रेडी झाले. आज त्यांनी काय घातलं? कुर्ता, कुर्ता घातला, कुर्ता.
हा मी मी
हे बघा छान छान दिसतोय आम्ही दोघे पण, दिसतोय ना? हम्म. आणि आता काय करताय तुम्ही? अगरबत्ती लावत आहे मच्छराची.
हो जा, ऑटो झाला.
ठीक आहे, चला आता निघू आपण. थोडीफार माहिती सांगते महालक्ष्मींची. महालक्ष्मी भगवान शंकर यांची पत्नी म्हणजे पार्वती आणि विष्णू भगवान यांची पत्नी म्हणजे आपली महालक्ष्मी. या दोघी बहिणी असतात. या दोघी बहिणी यांचा मुलगा म्हणजे आपले गणपती बाप्पा. तर यांना भेटायला, गणपती बाप्पांना भेटायला या महालक्ष्म्या दीड दिवसांसाठी आपल्या घरी येत असतात. हे बघा आम्ही आता आलो आहे महालक्ष्म्यांकडे. तर ओटी भरायच्या आधी मी आधी गणपती बाप्पांची पूजा करून घेतली. त्यांच्याकडे गणपती बाप्पा बसतो ना, तर मी आधी गणपती बाप्पांची पूजा केली, त्यानंतर मी महालक्ष्म्यांकडे ओटी भरली.
आमचं दर्शन झालं, ओटी भरून झाली. त्यानंतर त्यांनी आम्हाला लगेच जेवण करायला बसवलं, कारण पावसाचं वातावरण असल्यामुळे खूप लवकर लवकर आट आटपवला त्यांनी कार्यक्रम. बघा, परी आणि सारिका जेवण करते आहे. आम्ही सगळे जेवणाला बसलो होतो. स्वयंपाक पण खूप टेस्टी झाला होता, खूप छान होता स्वयंपाक. तर आता ते दादा चटणी वाढत आहे. ही चटणी खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारची असतात. जवस, शेंगदाणे, तीळ अशी खूप वेगळ्या वेगळ्या मस्त चटण्या असतात. छान वाटतात त्या चटण्या खायला पण. आता ते चटण्या वगैरे देतील, त्यानंतर आम्ही जेवण करून घेऊ आणि पुढचा व्हिडिओ नक्की बघा. हे बघा, आम्ही जेवायला बसलो होतो. सारिका माझ्या बाजूला बसली होती, क्रिशिका पण होती तिच्यासोबत जेवण करत आणि इकडे माझ्या बाजूला माझे मिस्टर जेवण करायला बसले होते. आम्ही सगळ्यांनी जेवण केलं आणि पुढचा व्हिडिओ नक्की बघा.
चला, आमचे जेवण आटोपलं आता. आता आम्ही एका आमच्या निनावे काकू आमच्या शेजारी राहायच्या आधी त्यांच्याकडे चाललो. तिथलं पण तुम्हाला मी शूट करून दाखवते. आणि आता जेवण वगैरे खूप टेस्टी झालं होतं ना, एकदम मस्त, खूपच छान होतं जेवण वगैरे. आता आम्ही निघतोय तिकडे जायला. तिकडून आलो की भेटू परत.
हे बघा, आता आम्ही महालक्ष्म्यांकडे निनावे काकूंकडे आलेलो होतो महालक्ष्म्यांसाठी. बघा किती छान, यांच्याकडे पण खूप मस्त डेकोरेशन केलं होतं यांनी आणि यांच्याकडे पण गणपती बाप्पा बसलेले आहे. बघा, दोन महालक्ष्म्यांमध्ये दिसतील तुम्हाला. आणि हे त्यांचे छोटे छोटे बाळ किती मस्त दिसतंय बघा त्या महालक्ष्म्या, खूप मस्त होतं. आणि तिकडे सगळे असे बसलेले होते साईडला. हे माझ्या मिस्टरांचे फ्रेंड आहे, ते त्यांच्याशी बोलत होते. आणि इकडे या काकूंचा बड्डे होता, सगळे त्यांचा बड्डे सेलिब्रेट करत होते, त्यामुळे सगळा गोंधळच होता. त्यामुळे मी व्हॉइस ओव्हर करून सगळं सांगते. त्या काकूंचा पण बड्डे झाला, त्यांचे सगळे नातू नातीन सगळ्या मुली वगैरे आलेल्या होत्या तिथे, त्यामुळे सगळा गोंधळच होता. आता बघा, क्रिशिका आणि क्रिशिकाचे पप्पा दर्शन घेत आहेत महालक्ष्म्यांचे.
या आजीचा हॅपी बर्थडे. हा, आजीला विश कर.
से हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे म्हणून दे.
Happy birthday.
आम्हाला इकडे यायला बरेच उशीर झाला होता, त्यामुळे सगळे जेवण वगैरे बरेच जणांचे आटोपले होते. मग आम्ही पण थोडं थोडं इथे प्रसाद म्हणून थोडंसं जेवण केलं. भूक तर नव्हती, कारण आम्ही ज्ञानेश्वर भाऊंकडे गेलो होतो आधी, त्यांच्याकडेच भरपूर जेवण झालेलं होतं. बघा आता आम्ही जातोय, खाली उतरतोय. पाय त्या त्यावरती राहतात आणि खाली त्यांचा पार्किंग एरिया आहे, तिथे त्यांनी जेवण ठेवलेलं होतं. आता आम्ही जेवण करायला निघतोय. चला
परी, शूज घाल ना परी. चला चला जेवण करू, चला जेवण.
हे घे, हे घे, हे घे.
अजून थोडं थोडं जेवण करायचं.
हे घे. चल घे.
परत जेवण.
हे तरी आता एक पोळी.
चला कृषिका, तू काय खाशील?
हे हे टिश्यू पेपर.
हा, चला चला आता आम्ही घरी आलोय. मी आले आले केस थोडेसे काढून टाकले होते, कारण ते गजरं लावल्यामुळे केस खूप गुंतले होते. मग पहिले मोकळे केले केस आणि त्यानंतर व्हिडिओ शूट करते. तर आता आम्ही आलोय. आता रात्रीचे बारा वाजत आहे. खूप उशीर झाला आम्हाला घरी यायला. आणि व्हिडिओ पूर्ण बघा, कसा वाटतो तो नक्कीच सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Bye bye, good night.